डॉक्टर गिरीश तांभाळे यांची वैद्यकीय क्षेत्रात क्रांती. वसमतवासियांना आता नांदेड, परभणी जाण्याची आवश्यकता नाही, कारण डॉक्टर गिरीश तांभाळे यांचे निदान डायग्नोस्टिक सेंटर आता आपल्या वसमतमध्येच. आज रोजी वसमत येथे डॉक्टर गिरीश तांभाळे यांच्या निदान डायग्नोस्टिक सेंटरचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. जागतिक दर्जाच्या सुविधा आता वसमतमध्ये. सर्वात जलद, सुस्पष्ट, सर्वश्रेष्ठ ninety six slice C T scan आणि फाय डी सोनोग्राफी. वसमत पंचक्रोशीतील डॉक्टर गिरीश तांभाळे यांच्या निदान डायग्नोस्टिक सेंटरमुळे वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडते. निदान डायग्नोस्टिक सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: अत्यंत प्रगत ninety six slice C T scan, advance five D sonography, colour Doppler C T sonography, guided interventional teleradiology, C T angiography, सर्व अवयव बायोप्सी. सर्व वसमतवासियांनी एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन डॉक्टर गिरीश तांभाळे यांनी केले आहे. प्रतिशोध न्यूजकरिता बालाजी पोले, हिंगोली.
मी डॉक्टर गिरीश विजयप्रकाश तांबाळे. आज अ, पंचक्रोशीतील सगळ्यात अद्ययावत अशा निदान डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ आम्ही करत आहोत. अत्यंत अल्प दरामध्ये सर्व सु सुविधा आम्ही वसमत वासियांना पुरवणार आहोत. आमच्या इथे अत्यंत प्रगत अशा ninety six slice C T scan, actually आम्ही सी टी स्कॅन गेल्या सा सात आठ महिन्यापासून चालू केलेलं आहे, पण आमचं उद्घाटन, ओपनिंग सेरेमनी करायचा राहिला होता. आता इन्स्टॉल केल्यानंतर पेशंट जर चालू झाले अं, तर आम्ही काही ओपनिंग सेरेमनी केला नव्हता. आता आठ दिवसामध्ये व्ही सिक्स नावाचे सगळ्यात अद्ययावत advance five D sonography machine आम्ही इन्स्टॉल करून दोघांचा पण ओपनिंग सेरेमनी आज करत आहोत. मी तुम्हाला ग्वाही देतो की वसमत वासियांना, वसमत पंचक्रोशीतील ग्रामीण भागातील जनतेला, की माझ्या दरवाजातून पेशंट हा कधी वापस जाणार नाही किंवा त्याच्याकडे पैसे नाही तरी, पैसे नसेल तर आमच्याकडे स्कॅन होणार नाही किंवा सोनोग्राफी होणार नाही, असं कधी होणार नाही. सर्वात कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये सर्व सुविधा आम्ही आपल्याला देऊ आणि अं, अशी कोणची गोष्ट नाही जी की आमच्या सेंटरला होत नाही. हे डेडिकेटेड एक डायग्नोस्टिक सेंटर आम्ही अ, आम्ही अ, चालू करत आहोत. नाईन्टी सिक्सला सी टी स्कॅन, इथं अँजिओग्राफीपासून सर्व रुटीन सी टी स्कॅन, डोक्याचे, पोटाचे, छातीचे, कोविड प्रोटोकॉल, निमोनियाचे सर्व प्रोटोकॉल आमच्याकडे होतात. आणि सोनोग्राफीबद्दल सांगायचं झालं तर अ, हे हे फार अद्ययावत five D sonography, even fetal two D echo पण आमच्या वसमत आमचा आम्ही इथं चालू करणार आहोत फिटल टू डी इको. आणि प्रेग्नंट वुमनची कलर डॉपलर, सर्व प्रकारचे ॲनोमली स्कॅन, ॲडव्हान्स सोनोग्राफी आमच्याकडे होईल.
याचा सर्व जनतेने आम्हाला स सेवा करण्याची संधी द्यावी आणि लाभ घ्यावा ही आमची विनंती आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी तुम्हा जनतेला सांगू शकतो की सेंटरमुळं जे वेळ वेळ लागत होता नांदेडला जायला, औरंगाबादला जायला, परभणीला जायला, तो आता लागणार नाही. आणि तुम्हाला कुठं नांदेडला किंवा हायर सेंटरला जायची अजिबात गरज नाही. एखादी संशयित गाठ असेल तर त्या गाठीचा तुकडा तपासण्याची पण सुविधा आमच्याकडे आहे आणि प- प्रत्येक गोष्ट आमच्याकडे आहे. तुम्हाला हायर सेंटर जायची ह्याच्या पुढे कधी गरज भासणार नाही आणि चोवीस तास सेवा, ट्वेंटी फोर बाय सेवन सेवा आम्ही उपलब्ध करत आहोत.